गणपती बाप्पा घराघरात आणि चौकाचौकात विराजमान झालेले आहेच आणि त्यानंतर सुद्धा सणांची मांदियाळी अखंड राहणार आहे. सण म्हटलं की आपल्या घरात पूजेचं साहित्य आलंच म्हणून समजा. एक वेगळा विचार रुजवू इच्छिते की जर विशेष मुलांनी केलेलं साहित्य तुमच्या घरात आलं तर? हो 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 हो, सांगते सांगते. प्रा फाउंडेशनची विशेष मुलं करत आहेत कापुराचं उत्पादन. तुम्ही त्यांचा कापूर जर तुमच्या घरात देवापुढे लावला तर दोन अर्थानं सत्कार्य पार पडेल. एक म्हणजे या विशेष मुलांच्या पाठीवर कौतुकाची थापही असेल आणि बाप्पाच्या समोर या विशेष मुलांनी केलेलं कार्य किंवा काम तेवत सुद्धा असेल. वेगळा विचार करून बघा आणि या मुलांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप द्या.